नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. सोमय्या विहार संचलित श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूलचा इयत्ता तिसरीच्या मुलामुलींनी पक्ष्यांसाठी रंगबेरंगी घरटे बांधून त्यामध्ये अन्न पाण्याचीही सोय केली आहे. विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. अनेक वेळा पक्ष्यांना पाणी आणि अन्नासाठी भटकंती करावी लागते. अनेकदा त्यांना पाणी न मिळाल्यानं त्यांचा मृत्यू देखील होतो. अन्न आणि पाण्याअभावी पक्ष्यांचा मृत्यू होऊ नये म्हणून प्रायमरी सुपरवायझर पल्लवी ससाणे यांच्या मार्गदर्शनाखाली व कला शिक्षक मंगेश गायकवाड यांच्या सहकार्याने आईस्क्रीमच्या टाकाऊ काड्यापासून पक्ष्यांसाठी रंगबेरंगी घरटे इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांकडून तयार करून घेतले व शाळेतील प्रत्येक झाडावर पक्षासाठी घरटे बांधून त्यात अन्न पाण्याची देखील सोय केली आहे. या घरट्यामध्ये विविध प्रकारचे पक्ष्यांसाठी धान्य ठेवण्यात आले आहे. यामुळे रोज सकाळी वृक्षांवर बुलबुल, मैना, पारवा, कबूतर, राघू, चिमण्या नेहमी येत असतात. पक्ष्यांची घटती संख्या आणि अन्नासाठी त्याची होणारी भटकंती लक्षात घेता अशा प्रकारचे उपक्रम प्रत्येक ठिकाणी राबवावे असं आवाहन शाळेचे प्राचार्य KL Wakchaure यांनी केले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी सर्वांना संदेश दिला आहे की आपण नियमित पशु पक्ष्यांना मदत करावी. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी गौरव डेंगळे, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.